श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते.
यावर्षी वैशाख पौर्णिमा बारा मे म्हणजेच सोमवारी साजरी केली जाणार आहे. हिंदू धर्मात पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. हा महिना भगवान नारायणाच्या उपासनेचा तसेच दानाचा विशेष महिना मानला जातो. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी स्नान करून दान करून श्रीहरी विष्णूंची पूजा केल्याने व्यक्तीला सर्व त्रासांपासून तसेच सर्व समस्यांपासून मुक्तता मिळते. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी स्नान केल्याने आणि दान केल्याने आध्यात्मिक लाभ होतो. या दिवशी भगवान सत्यनारायणाची कथा आयोजित केल्याने घरात सुख, शांती आणि समृद्धी येते. व्रत ठेवून चंद्राची पूजा केल्याने कुंडलीतील चंद्रदोष दूर होतो. प्रदोष काळात लक्ष्मी देवीची पूजा केल्याने धन आणि समृद्धी वाढते. तसेच वैशाख पौर्णिमेच्या दिवशी स्नान केल्यानंतर चंद्रासंबंधित वस्तू दान करावे. या दिवशी तुम्ही तांदूळ, साखर, दूध, पांढरे कपडे, मोती, चांदी इत्यादी दान करू शकता. वैशाख पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा असेही म्हणतात. मान्यतानुसार भगवान गौतम बुद्धांचा जन्म या दिवशी झाला होता. तसेच याच दिवशी त्यांना ज्ञानाची प्राप्ती सुद्धा झाली होती. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी रवियोग तयार होत आहे. या शुभ संयोगामध्ये जर आपण काही उपाय किंवा काही सेवा आणि दान केले तर आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व प्रकारच्या दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच आज बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला तुळशीजवळ ही एक वस्तू ठेवायची. ही वस्तू ठेवल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, भांडणं, शत्रुदोष, पितृदोष, दारिद्र्य तर नष्ट होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्तीही होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका. प्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीची पूजाही करून घ्यायची आहे. तसेच आपल्याला तुळशी मातेची सुद्धा पूजाही करायची आहे. यामुळे मागील जन्मातील पापांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते, तसेच आयुष्यात सुख समृद्धी येते.
आणि म्हणूनच तुळशी मातेच्या पूजेला आपल्याला एक तांब्याच्या कळशामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं आहे. त्या पाण्यामध्ये आपल्याला एक छोटासा खडा जो आहे तो गुळाचा टाकायचा आहे. चिमूटभर हळद टाकायची, त्याचबरोबर एक चमचाभर आपल्याला गाईचं कच्चं दूध टाकायचं आणि दोन लवंगा देखील टाकायच्या आहेत. आणि असं हे जल जे आहे ते आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचं. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची. प्लेटमध्ये थोडंसं तूप, थोडीशी हळद, थोडंसं कुंकू टाकून ह्या मिश्रणाला एकत्रित करायचं आणि या मिश्रणापासून आपल्याला तुळशी वृंदावनवर एक स्वास्तिक हे काढायचे. स्वास्तिक काढताना ते व्यवस्थित काढा, त्यामध्ये चार बिंदू तसेच कडेला ज्या दोन दोन रेषा असतात त्या स्वास्तिकच्या मर्यादा असतात, त्या आवर्जून आपल्याला काढायच्या आहेत. स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. स्वास्तिक हे श्रीहरी विष्णूंचं आसन मानलं जातं. तसेच स्वास्तिकला माता लक्ष्मीचं स्वरूप सुद्धा म्हटलं जातं. आणि असं हे स्वास्तिक जेव्हा आपण तुळशी वृंदावनवर काढतो तर त्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते. आता या स्वास्तिकला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची. तुळशी मातेला सुद्धा आपल्याला हळद कुंकू अक्षदा धूपदीप अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला तुळशी मातेभोवती अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्या. प्रदक्षिणा मारताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमो या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. अकरा प्रदक्षिणा मारून झाल्यानंतर आपल्याला हात जोडून श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहे, दारिद्र्य ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची. आता हा उपाय तर आपण सकाळीच करणार आहेत. आता जो संध्याकाळी उपाय करायचा आहे तो पाहून घेऊया. संध्याकाळी हा उपाय आपल्याला सहा वाजल्यापासून साडेनऊ वाजेपर्यंत जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते, त्या वेळेमध्ये आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. तर या उपायाकरता आपल्याला कणकेचे पाच दिवे तयार करायचे आहेत. आपल्याला कणिक मळताना त्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे आणि त्यापासून पाच दिवे हे तयार करायचे आहेत, कारण सर्व दिव्यांमध्ये सर्वश्रेष्ठ दिवे जे आहेत ते कणकेचे मानले जातात. आता या दिव्यामध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वात ही टाकायची. तसेच ह्या दिव्यांमध्ये आवर्जून आपल्याला शुद्ध गाईचं तूपच टाकायचं. तसेच आपल्याला चिमूटभर काळे तीळ आणि चिमूटभर हळद सुद्धा प्रत्येक दिव्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची आहे. त्याचबरोबर प्रत्येक दिव्यामध्ये आपल्याला एक लवंग आणि एक हिरवी वेलची सुद्धा टाकून घ्यायची. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटमध्ये आपल्याला हे पाच दिवे जे आहेत ते ठेवून घ्यायचे आहेत. आता हे पाचही दिवे घेऊन आपल्याला देवघरामध्ये बसायचं आहे. हे दिवे प्रज्वलित करून घ्यायचे. प्रत्येक दिव्याला आपल्याला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आणि या दिव्यांनी जे आपल्याला आपल्या देवघरामध्ये असणारे श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची आरतीही करून घ्यायची आहे.
त्यानंतर या पाच दिव्यांपैकी पहिला दिवा जो आहे तो आपल्याला देवघरामध्ये माता लक्ष्मी आणि श्री हरी विष्णूंसमोर ठेवायचा आहे. दुसरा दिवा जो आहे तो आपल्याला तुळशी मातेजवळ ठेवायचा. डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका, तांदळाचं आसन द्या आणि त्यावर आपल्याला हा दिवा जो आहे तो ठेवायचा आहे. आता जो दिवा आपण तुळशी मातेच्या इथे ठेवणार आहे त्याची वात जी आहे ती उत्तर दिशेला ठेवायची, कारण उत्तर दिशा ही भगवान कुबेरांची दिशा दिशा ही माता लक्ष्मीची दिशा आहे. तिसरा दिवा जो आहे तो आपल्या घरामध्येच उत्तर दिशेला आपल्याला लावायचा. दिवा ठेवा, त्याची जी वात आहे ती उत्तर दिशेकडे होईल अशा रीतीने आपल्याला घरामध्येच एक दिवा जो आहे तो लावायचा आहे. आणि उरलेली जे दोन दिवे आहेत ते आपले मुख्य प्रवेशद्वाराच्या डाव्या आणि उजव्या दोन्ही साईडला आपल्याला लावायचे. दिवे डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका, ठेवताना थोडेसे तांदूळ ठेवा आणि त्यावर आपल्याला हे दिवे जे आहेत ते ठेवायचे आहेत. जेव्हा आपण दिव्याची वात उत्तर दिशेला ठेवतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. कारण पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी हा भूतलावर जागृत अवस्थेत असते आणि ती पाहत असते की आपण तिच्याकरता कोणते सेवा किंवा कोणते दान हे करायचे आणि ही सेवा केल्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर भरभरून प्रसन्नही होत असते. त्यानंतर आपल्याला हात जोडून माता लक्ष्मी आणि श्री हरिविष्णूंचं स्मरण करायचं. आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची. आता दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, हे पाच दिवे त्याचबरोबर या दिव्याखाली जे धान्य ठेवलेलं आहे ते उचलायचं आणि आपल्याला एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचे, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी कीटक हे धान्य खातील. हे सुद्धा आपल्याकडनं केलेलं एक प्रकारचं दान असतं आणि हे दान केल्यामुळे आपल्यावर श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होत असते आणि त्यांच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये असणारे जी संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहे, दारिद्र्य ते दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.